वाल्मिक कराडवर 14 गुन्हे असतानाही परळीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या समितीचं अध्यक्षपद त्याला देण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक गंभीर गुन्हे नावावर असतानाही तो लाडकी बहीण योजनेच्या परळी समितीच्या अध्यक्षपदी कसा निवडला जातो असा सवाल आता विचारला जातोय. कराडच्या समितीवर झालेल्या नियुक्त्यांबाबत देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. पाहूयात त्या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
परळीचा गुंड लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष. वाल्मिक कराडला लाडकी बहीण समितीवर घेतलं कुणी? Walmik Karad कुणाचा लाडका भाऊ? Walmik Karad हा परळीचा सर्वेसर्वा होता की काय असा प्रश्न निर्माण झालाय. वाल्मिक कराडला परळीचे राजकीय सर्वाधिकार दिल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. धसांनी जे आरोप केले त्या आरोपांमध्ये आता तथ्य दिसू लागली आहे. राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या परळी समितीचा Walmik Karad अध्यक्ष आहे. एवढंच नाही तर जिल्ह्याच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या जिल्हा नियोजन समितीचा Walmik Karad सदस्य होता. ज्या व्यक्तीवर 15 गंभीर गुन्हे असताना तो लाडकी बहीण योजना समितीवर कसा असा सवाल उपस्थित केला जातोय.
ह्या सगळ्या आरोपींवर 2 ते 19 पर्यंत गुन्हे आहेत प्रत्येकावर. मग जर समाज रस्त्यावर नाही उतरला, कुणी न्याय नाही मागितला तर हे असेच फिरणार का? म्हणजे हे काम नाही का? म्हणजे त्यांना ताब्यात घ्यायचं, त्यांना शिक्षा द्यायची, म्हणजे यंत्रणा काय असते, पोलीस प्रशासन काय असतं, न्याय काय असतो, म्हणजे हा मला पडलेला प्रश्न आहे की ह्या लोकांवर एवढे गुन्हेगारी असताना म्हणजे हे कसं काय, म्हणजे हे कसं काय सहन होतंय सगळ्या गोष्टी, हे कसं काय एवढे मोकाट फिरू शकतात, हे कसं कसं काय एवढ्या पदावर राहू शकतात.
ज्या व्यक्तीवर खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा व्यक्तींना तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष कसा बनवता असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
लाडली बहीण योजना या योजनेचे अध्यक्ष, प्लीज I stand corrected, माझं काही चुकीचं असेल तर I am happy to be corrected, की जेव्हा बीड मध्येची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट, आजही Walmik Karad आहे. आता ही योजना आली कुठल्या महिन्यात? ही लोकसभेनंतर आली. लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता. ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहीण योजनेचा अध्यक्ष करता.
Walmik Karad हा राजकीय नेत्याच्या बुरख्याआड वावरणारा गुन्हेगार आहे. अशा व्यक्तीला शासकीय समित्यांवर बसवून त्याला संरक्षणाची कवचकुंडल दिली जात आहेत का असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. विशाल करोळे, Zee 24 Taas, Paithan.